नमस्कार, सीमाज वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. कोकणातली राहणीमान पद्धत म्हणजे तिथं पारंपरिक पद्धतीनं धान्य कसं साठवलं जातं, इवन वर्षभर पाऊस पडतो मग त्यासाठी लागणारा shenkut फाटा असतो तो कसा साठवला जातो याचंच एक आपण उदाहरण पाहणार आहे. ते म्हणजे अशा प्रकारे कोकणात ना भात शेती मोठ्या प्रमाणात होत होती. मग वर्षभर होणारं भात कसं साठवून ठेवायचं त्यासाठी अशा प्रकारच्या कणग्या म्हणजे ह्याला इकडं टोपली म्हणतात. ही टोपली बांबूच्या ह्याच्यापासून विणलेली असतात आणि त्याच्यावर ही शेणानं सारवून चांगली वाळवून त्यात भात घातलं जातं. भात देखील काढल्यानंतर ना वाळवून त्याला एक धार देऊन त्यात भात ओतलं जातं. त्याच्यावरती तुम्ही हा लिप्पन बघितला असेल, याला लिप्पन म्हणतात. हा लिपणाचा थर आहे बघा, जवळजवळ आपल्या एका वित्तीच्या थोडा कमी असा थर आहे. मग हा शेण, माती आणि थोडी आपल्या चुलीतली जी राख असते ती चाळून ते व्यवस्थित मिश्रण करून ते हे करून कालवून घ्यायचं एकत्र मिक्स करून. आणि थोडंसं पिंजर आणि सागाचं जंगल आहे आजूबाजूला, सागाची पानं ते सगळं घालून हे लिपण असं तयार केलं जातं. आणि ह्या विशेष म्हणजे हे वर्ष दोन दोन वर्ष ह्या भाताला काय होत नाही आणि यात कुठल्याही प्रकारची पावडर किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नसतं. अशी ही पारंपरिक पद्धतीने ह्या पद्धतीनेच कोकणात खाण्याचं भात असेल किंवा इतर बियाणे असतील, हरभरे असतील, तुरी असतील, पावटा असतील, ते देखील अशाच प्रकारे साठवलं जातं. त्यामुळे इथल्या धान्याला एक वेगळी चव असते. आणि प्रिझर्वेटिव्ह न वापरता ही पारंपरिक पद्धत आजही इकडं वापरली जाते. आणि आत्ताचं सध्याचं उदाहरण द्यायचं म्हटल्यावर आता बाजारात आपण शहरात राहतो, इकडं असे डबे आलेलेच आहेत. ह्या डब्यात देखील असं काही रोजचं लागणारं धान्य देखील असं साठवून ठेवायला हे डबे देखील घेतात. यात शेंगा वगैरे वर्षभरासाठी लागल्या जातात. आता तुम्ही प्लॅस्टिकची सुपं बऱ्याच जणांनी बघितली असतील किंवा ॲल्युमिनियमची, पण ही बांबूची सुपं अशा प्रकारे सास सारवून शेणानं चांगली ठेवली जातात. काही जण ह्याला कलर पण देतात आणि ही सुपं वर्षभर वापरली जातात. इवन गौरी गणपतीचा सण असतो त्यावेळेस गौरी गणपतीच्या समोर एक वौसा भरला भरायची पद्धत आहे इकडं आणि त्या पद्धतीत हे सूप वापरलं जातं. या साईडनं दोरे वगैरे याचा देखील आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे. इवन आता हे तुम्ही घराची पण पद्धत बघितली असेल. हा वरती प्रत्येक घराला असा एक माळा असतोच आणि या माळ्यावर अशा वर्षभर लागणाऱ्या वस्तू असतील त्या ठेवल्या जातात. म्हणजे आता तुम्ही बघू शकता इकडे देखील टोपले आहेत, इथं भोपळे आहेत, बियासाठी लागणारं छोटी अशी ह्याला बुट्टा म्हणतात. ह्या बुट्ट्याला देखील असं लिपण छोटं घातलं जातं आणि यात बियासाठी लागणारं भात ठेवलं जातं. कारण ह्या भातात एखाद्या वेळेस मिसळ असते, पण बियाचं भात विदाऊट मिसळीचं असतं, ते देखील यात ठेवलं जातं. नंतर पेटी म्हण पेट्या तुम्ही बघितल्या नसतील. आता आपल्याला लग्नात कपाटं वगैरे दिली जातात. पहिले कागदपत्र काय असेल महत्त्वाचा दस्तऐवज ठेवण्यासाठी अशा प्रकारे लग्नाच्या पेट्या दिल्या जायच्या, त्यात ह्या साहित्य ठेवलं जातं. अजूनही कोकणात ही पद्धत वापरली जाते. आणि या ही काय काय धान्य अशा प्रकारे हे बॅरेल आहे, हे डब्बे आहेत ह्यात ठेवले. आणि तुम्ही बघू शकताय सगळं चिऱ्याचं बांधकाम आहे आणि आत वर्षभरासाठी लागणारा लाकूड फट्टा म्हणजे shenkut. पाऊस भरपूर असतो, मग इकडं ऊब पण लागते. मग उबीसाठी बघा तुम्ही अशी भाताचा कोंडा मिक्स करून अशा शेणी आता ह्या थंडीच्या महिन्यात बायका रोज सकाळी शेणी लावतात आणि वाळवून असं वर्षभरासाठी जितक्या लागतात तेवढा असा चापा रचून ठेवतात आणि लाकडं देखील अशी फोडून व्यवस्थित रचून ठेवतात आणि ती वापरली जातात. आता तुम्हाला जे आपण कणग्या बघितल्या म्हणजे टोपली बघितली ती आतून कशी असतात ते देखील बघायला येतील. ही अशा प्रकारे ही टोपली असतात, ही सारवून वाळवून परत त्याच्यात भात वतून लिपण घालून ठेवलं जातं. आज इकडे ही पद्धत पारंपरिक पद्धत वापरली जाते. अजून जुनं काय काय इकडं साहित्य तुम्ही बघू शकताय. जुना हंडा, ही पितळेची परात, अजून इकडं पितळेच्या पराती वगैरे लग्नातल्या जुनी भांडी अजून सुद्धा आहेत. हंडे आहेत बघा, असले हंडे अजून इकडं पाण्याला वापरले जातात. काही काही जण जुने झाले तर व म्हणून वरती, पण प्रत्येकाच्या घरात तुम्हाला असला ठोक्याचा हंडा हा आळणार आढळतोच, कारण ह्यात पाणी देखील गार राहतं आणि तब्येतीला देखील चांगलं असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. किंवा तुम्ही कोकणात असं एखादं घर पाहिलंय का, तिथं अशा वस्तू तुम्हाला आढळल्यात, त्या देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.